2019ला उद्धव ठाकरेंनी नाही तर एकनाथ शिंदेंनी संतोष बांगर यांना विधानसभेचं तिकीट दिलं होतं. आता kavad यात्रेमध्ये न आल्याने बांगर आक्रमक झाले, उद्धव ठाकरेंवरती टीका करू लागले आणि ते या kavad यात्रेत येत नाही म्हणून देखील भोळा शंकर त्यांच्यावर कोपलाय असा संतोष बांगरांचा टोला आहे. kavad यात्रेवरून महाराष्ट्रात आता उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंच्या नेत्यांनी आणि स्वतः एकनाथ शिंदे यांनी देखील घेरायला सुरुवात केली आहे. आता हे प्रकरण नक्की काय आहे हे मी तुम्हाला सांगतोच, मात्र त्याआधी थोडक्यात एक दंतकथा सांगतो. समुद्र मंथनातून मिळालेलं अमृत देवांनी प्यायलं आणि ते अमर झाले, ही गोष्ट आपल्याला माहितीच आहे. मात्र त्यातून आलेलं जे विष होतं हे भगवान महादेव पियाले होते. त्यांनी हे हलाहल प्राशन केल्यामुळे महादेव विषाच्या प्रभावाने ग्रासू लागलेले. मात्र त्यांची ही विषामुळे झालेली हाल पाहून रावणाला राहवलं नाही. रावणासाठी महादेव गुरु होते, मार्गदर्शक होते आणि पूजनीय होते. मग महादेवांवर रावणाने कावडीने पाणी आणून ओतायला सुरुवात केली. अनेक वर्ष रावणाने हे काम केलं आणि अखेर महादेवांची विषाने होणारी आग थांबली आणि रावणाला पहिला kavad वाहणाऱ्याचा मान मिळाला. आता ही दंतकथा आहे, मात्र लोकांच्या श्रद्धेमध्ये जी रावणाने kavad यात्रा केली ती कायम राहिली. आणि आता या यात्रेत भाविक जे असतात ते बांबूंच्या दोन टोकांना दोन घागरी बांधतात आणि त्या घागरी गंगाजलाने भरून चालत चालत आपली kavad यात्रा सुरू करतात. आता हे सर्व करताना एका गोष्टीची काळजी घेतली जाते, ज्यात ते प्रवासात कोणत्याही वेळेस ज्या पाण्याने भरलेल्या कावडीचा जो एक घागरी ज्या असतात त्या जमिनीला स्पर्श होऊ देत नाही. आता या यात्रेत भगवान महादेवांचा आशीर्वाद देखील मिळतो अशी देखील अनेकांची श्रद्धा आहे. बरं, अजून एका मान्यतेनुसार भगवान परशुराम जे भगवान शिवाचे महान भक्त म्हणून ओळखले जातात, त्यांनी प्रथम ही kavad यात्रा श्रावण महिन्यात केली होती. तेव्हापासून ही kavad यात्रा संतांनी सुरू केली आणि नंतर ही kavad यात्रा सर्वसामान्य व्यक्तीही करू लागली. आता kavad यात्रा प्रामुख्याने श्रावण महिन्यात साजरी केली जाते आणि हा मेळा श्रावण मेळा म्हणून देखील ओळखला जातो. आता जी जी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे ती विविध वेब आर्टिकल्समध्ये उपलब्ध आहे, त्यानुसार मी हा सांगण्याचा प्रयत्न केलाय. मात्र आता याच kavad यात्रेवरून महाराष्ट्राचं राजकारण तापलंय, खास करून जेव्हा उद्धव ठाकरेंवर एकनाथ शिंदे आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते संतोष बांगर यांनी टीका केली आहे त्यापासून. नक्की आता हे प्रकरण काय आहे आपण सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी, इंटरेस्टिंग राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी कावडी यात्रा ही hingoli मध्ये सध्या पार पडते आणि महत्त्वाचं म्हणजे ही कावडी यात्रा संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आली होती. जसं आपल्याला माहिती आहे, संतोष बांगर hingoli चे जिल्हा प्रमुख आहेत आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार देखील आहेत. त्यामुळे त्यांच्या या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील सहभागी होणार होते आणि वेळात वेळ काढून शिंदे कावडी यात्रेत सहभागी देखील झाले. मात्र या यात्रेत एकनाथ शिंदे यांनी काही राजकीय वक्तव्य केली ज्यात उद्धव ठाकरेंवर टीका करण्यात आली. सर्वात अगोदर म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या देखील अगोदर संतोष बांगर यांनी त्यांचं भाषण केलं होतं. त्यात ते म्हणाले की मी 2016 पासून साहेबांना बोलवलं, या साहेब कावडीला येणं लागतंय, या साहेब कावडीला येणं लागतंय, पण बहादूर तुम्हाला सांगतो तो आलाच नाही. इकडे नाव न घेता उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हे वक्तव्य सुरू होतं असं राजकीय वर्तुळात चर्चा झाली. पुढे बांगर तेच वक्तव्य कंटिन्यू करत म्हणाले, त्याच्यामुळे त्या भोळ्या शंकरानेच तुम्हाला सांगतो बराबर तिसरा डोळा उघडला आणि त्याच्यावरच घातला. ज्याला भोळा शंकर पावला त्याची उत्तर उत्तर प्रगती झाली आणि ज्याच्यावरती भोळा शंकर कोपला ते भस्म झाले. आता बांगरांच्या या वक्तव्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील नाव न घेता टीका केली. शिंदे म्हणाले, संतोष बांगर यांनी मगाशी सांगितलं की अनेक लोकांना त्यांनी यापूर्वी kavad यात्रेत बोलावलं. खरं म्हणजे कावडीमध्ये श्रावण बाळाने वसवलं होतं त्यांच्या आई वडिलांना. आता ज्यांना स्वतःच कावडीत बसायचंय ते कसे येतील तुमच्या चावडीवर? ते दुसरीकडे फिरत असतात थंड हवेच्या ठिकाणी. आता हे एकनाथ शिंदे यांनी त्यांचं वक्तव्य केलं. या सगळ्यामध्ये यात्रेमध्ये राजकीय टीका झाल्याचं आता म्हटलं जात आहे. पुढे संतोष बांगरांनी देखील यात्रा जेव्हा सुरू झाली होती तेव्हा देखील उद्धव ठाकरेंच्या कमी संख्येने निवडून आलेल्या आमदारांवर टीका करत म्हटलेलं, 2019ला मला जी सीट मिळाली आहे ती एकनाथ शिंदे यांच्यामुळेच मिळाली आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत मी टचमध्ये होतो आणि खऱ्या शिवसेनेवर बोलताना त्यांनी वक्तव्य केलं की 80 तिकीटं देऊन 60 आमदार निवडून येत असतील तर खरी शिवसेना कोणती आहे हे आता तुम्हीच विचार करा. संतोष बांगरांच्या या वक्तव्याबद्दल आता तुम्हाला काय वाटतंय आणि हे राजकारण जे kavad यात्रेवरून सुरू झालंय हे असं व्हायला हवं होतं का, याबाबत तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.